यावेळी आमच्यासोबत चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभाताई धानोरकर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काल नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. तुम्हाला असं वाटते की आता हा जो मुकाबला आहे हे टपचं होणार आहे?
नाही, काल नरेंद्र मोदी आले, जवळपास तेहतीस मिनिटाचं भाषण त्यांनी त्या ठिकाणी केलं, पण सगळे मुद्दे हे केंद्राचे मुद्दे होते. चंद्रपूरचा एकही विषय त्यांनी घेतला नाही. चंद्रपूरसाठी काय करणार, चंद्रपूरच्या विकासासाठी का देणार केंद्राकडून, तो कुठलाही विषय त्यांनी काढलेला त्या ठिकाणी नाही आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण खूप आहे. इंडस्ट्रीयल झोन असल्यानंतरही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बेरोजगाराची समस्या सुटलेली नाही. या संदर्भामध्ये आपण काही उपाययोजना करून?
नाही, आता जे विकास पुरुष विकास पुरुष म्हणत आहे की आम्ही जिल्ह्याच्या या राजकारणात सगळ्यात मोठं काम चंद्रपूरसाठी केलं, त्यांनी दाखवा आता मग एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे तर बेरोजगार युवकांसाठी कुठला नवीन उद्योगधंदा आणला ते त्यांनी प्रचाराच्या सभेत बोलायला पाहिजे.
माग मा सर दोन मागील सत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या समस्या सुटलेल्या नाही. आर्थिक तंगीमुळे ते आत्महत्या करतात. या संदर्भात आपल्याकडे अशा कोणत्या उपाययोजना आहेत का की ज्यामुळे आर्थिक तंगीमुळे शेतकरी आत्महत्या करणार नाही?
नाही, शेवटी हे पहा, शासन कोणाचंही असलं तरी शेतकऱ्याच्या पाठीमागं शासन किती भक्कमपणे आहे हे महत्त्वाचं आहे. आणि एवढ्या वर्षाच्या काळात पण आपण बघितलं की काँग्रेसच्या काळात अशा पद्धतीचं वातावरण नव्हतं, शेतकरी कुठेतरी समाधानी आपल्याला दिसत होतं. पण जेव्हापासून या दहा म-, वर्षाच्या काळात भाजपचं सरकार आलं तेव्हापासून शेतकऱ्यांना गाडून टाकण्याचं काम या भाजपच्या लोकांनी केलं आहे. म्हणून आता लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे की कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे आणि भाजपची सत्ता बदलली पाहिजे.
धन्यवाद. कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांनी या ठिकाणी दिलेली आहे.